बघा मित्रांनो, आज आपण महत्त्वाची बातमी पाहत आहोत आणि याच्यासोबतच तीन जाहिराती पाहत आहोत. या ठिकाणी बघा, आचारसंहिता संपताच कंत्राटी भरती झाली सुरू या सदराखालील बातमी पाहतो आपण. यामध्ये कोर्ट STतील भरतीसाठी निघाली जाहिरात या विशेष अशा हेडलाईन्सचा संदर्भ घेऊन आपण या ठिकाणी या बातमीचं वाचन करू आणि ही बातमी लवकर संपल्यानंतर जाहिराती पाहू. ओके, तर तुम्ही ही बातमी स्किप करू नका. बघा, मुंबईत ही बातमी मुंबईवरून समजा पब्लिश झालेली आहे. ओके, महाराष्ट्र राज्य शासनात 2.5 लाखांपेक्षा जास्त पदे रिक्त असून विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच शासनातील कंत्राटी पदभरती संदर्भातील जाहिराती प्रसिद्ध होऊ लागल्यात. अमरावती जिल्हा व सत्र न्यायालयातील 5 पदांसाठी 44 जणांचे, बघा, अमरावती जिल्हा व सत्र न्यायालयातील 5 पदांसाठी 44 जणांची कंत्राटी पद्धतीने भरती करण्याची जाहिरात गुरुवारी प्रकाशित झाली आहे. यात 21 लिपिक टंकलेखक म्हणजे 21 लिपिक टंकलेखक, 1 पुस्तक बांधणीकार, 16 शिपाई, 3 पहारेकरी आणि 3 सफाईगार अशा पदांचा समावेश आहे. या ठिकाणी सांगितलं की अमरावती जिल्हा व सत्र न्यायालयातील गोष्ट आहे. नंतर याशिवाय राज्य मार्ग परिवहन विभागाच्या यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी विभागीय कार्यालयात 208 शिकाऊ उमेदवारांची भरती केली जाणार आहे. यात 75 मोटर मेकॅनिकल म्हणजे motor mechanic, 30 sheet metal, 34 diesel mechanic, 30 mechanic auto electrical and electronic, 20 welder, 12 refrigeration and air conditioner repair, 2 turner, 5 painter general या पदांचा समावेश आहे. म्हणजे ही आता झाली यवतमाळ जिल्ह्यातील. ओके, पहिलं अमरावती जिल्ह्यातील होती कोर्टाची. आता या जाहिरातीत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना राज्य परिवहनमध्ये सामावून घेण्याबाबत कोणताही विचार केला जाणार नाही किंवा महामंडळावर तसे बंधन राहणार नाही असे जाहिरातीमध्ये स्पष्ट करण्यात आले. ठीक आहे, म्हणजे महामंडळातील निर्णयावर किंवा महामंडळावर असे कोणतेही जाहीर म्हणजे बंधन राहणार नाही की यांना परमनंट केला जाणार अशा प्रकारच्या आता ह्या ठिकाणी शासनाने नवीन कंत्राटी GR आणून एक प्रकारची ओके उमदे तरुण व रोजगार उपलब्ध प्राप्त करू पाहणाऱ्या लोकांवर अन्याय केल्यासारखा वाटतोय. बघा, विद्यार्थ्यांचा विरोध तरीही निघाली जाहिरात. आता हे काय तर बघा, राज्य शासनात बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीने नोकर भरती करण्यासाठी सरकारने 2022मध्ये निर्णय घेतला होता. मात्र विरोधकांकडून टीका झाल्यानंतर तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी विरोध केल्यानंतर 31 ऑक्टोबर 23 रोजी निर्णय रद्द करण्यात आला. त्यानंतरही महायुती सरकारच्या काळात आरोग्य विभागात बघा 2600 पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याची जाहिरात निघाली होती. तर MPSCला कंत्राटी पद्धतीने लिपिक टंकलेखकची पदे भरण्याची परवानगी शासनाने दिली होती. ओके, कंत्राटी भरती झाल्यास शासकीय नोकर भरतीला खीळ बसणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी होताच आम्ही त्यांना आमच्या मागण्यासंदर्भात भेटणार असून कंत्राटी भरतीऐवजी शासनाने रिक्त पदे भरावीत अशी मागणी करणार आहोत, असे महेश गरबुडे, अध्यक्ष, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन यांचं म्हणणं आहे. आता तुम्हाला पुरावे दाखल सांगतो. हे आता अमरावती जिल्ह्यातील गोष्ट बघा, तर आपण सोडून देऊ, कारण की जाहिरात आपल्याकडे नाही आहे. सोबतच हे परिवहन मंडळाची यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा जाहिरात नाही आहे. पण मंत्र तुम्हाला दाखवू इच्छितो की ही त्या यानंतर जे आता आपण जाहिरात पाहणार आहोत, ही जाहिरात बघा. आता आपण तुम्हाला दाखवतो, हे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाची जाहिरात आहे. हे बघा, कंत्राटी पदभरती 24-25साठी थेट मुलाखत 3 डिसेंबर रोजी घेण्यात येणार. हे बघा, मी समोर समोर सरकवतो. तुमच्या खास करून तुमच्या माहितीसाठी सांगतो की शासन एक प्रकारे कंत्राटी पद्धतीचे अशा प्रकारे जाहिराती देऊन किंवा पदभरत्या करून आपल्यासारख्या उमद्या तरुण व्यक्तीवर अन्याय करत असल्यासारखं भासतो. दुसरी जाहिरात या ठिकाणी पाहत कंत्राटी पद्धतीची, हे बघा. ओके, तुम्हाला सांगतोय, पोलीस आयुक्त नागपूरसाठी 11 महिन्यासाठी कंत्राटी पद्धतीची भरती मागणी दिसते. या ठिकाणी सुद्धा विधी अधिकारी विधी अधिकारी एकंदरीत 8 पदांसाठी जाहिरात, 35,000, 38, 28,000 आणि 23,000 असे एकंदरीत यांचे मासिक वेतन आहे. ओके, हे बघा दिसतंय, तुम्ही पाहून घ्यायचं, मी सरळ सरळवर सरकवतोय. दुसरी जाहिरात झाली. शासनाच्या विरोधात आपण नाही आहे, पण कमीत कमी आणि होतकरू लोकांवर अन्याय करू नये. हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची जाहिरात आहे बघा. ओके, महाराष्ट्र राज्य मुंबई, एकूण 8 पदे. ओके, कंत्राटी पद्धतीने 11 महिन्यांच्या करारावर भरावायची आहे. ठीक आहे, बघा प्रत्येक ठिकाणी आहे. ओके, मुख्यालय बृहन्मुंबई, ठाणे, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, अमरावती, नागपूर, जे 8 विभाग आहेत त्या 8 विभागामध्ये एक एक जागा प्रत्येकी. ठीक आहे.